<clears throat> Hello, hi hi माऊली दादा, thank you so much. अरे यार सॉरी, माझं लक्ष नव्हतं. हाय योगेश. हां, sorry sorry, like done, thank you thank you thank you thank you so much. Welcome आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. <clears throat> दोन्ही आयडीने सेव्ह केलं आहे तुम्हाला. Thank you so much माऊली दादा, thank you thank you thank you. जेवण झालं का माऊली दादा? तुम्ही कुठून आहे हो? मोबाईल माझा हँग व्हायला लागलाय. अगं बाई शीतलताई, हां बोला ना शीतलताई. अरे हो, जेवण आधी फिनिश कर, फिनिश कर, मगच देते. शीतलताई बोला ना. मी पण आता शीतलताई काय केलं माहितीये का, 2-3 दिवस झालं ना लाईव्हवरच शक्यतो करून मी येते जास्त. मी व्हिडिओ बनवायच्या ह्याला लागतच नाहीये. Welcome आहे तुमचं ताई.
लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा,
ए लाईक करा, शक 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 कर नाही म्हणायचं, सबस्क्राईब बोल बघू.
लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब,
Thank you ताई, नमस्कार. हां, तुमचं जेवण झालं का? परभणीवरून आहात का?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म. शांत जेव, नाहीतर मग करणार नाहीत. तू जेव शांत, मगच करतील.
अहो त्यांनी सांग, ऐका ए दादा ऐक ना, त्यांनी सांगितलं जेवण केल्यानंतर ना मगच हे करणार, लाईक करणार, सबस्क्राईब करणार.
बाय.
सबस्क्राईब तू जेवण केल्यानंतर.
थांब की बाय, थांब की,
हसतोच काय? थांब, ट्रायफोड मॉडेल तू थांब, मला इथं लावू दे ना. तर आवाज येऊ देऊ नका, लेकराचा आवाज येऊ देऊ नका.
थांब की बाय.
अच्छा अच्छा, हम्म, हम्म, हम्म.
तसं कसं तसं करायला कसंच.
अजिबात. अच्छा अच्छा, असं पण असतं का? नाही हो, मला काय माहिती नाही यातलं. अच्छा, thank you thank you thank you शीतलताई. कॉपीराईट पडलं तर एकतर चॅनल जात नाही तर 3 महिने लाईव्ह बंद होते. अच्छा, असं पण असतं का? खरं सांगा हो, चेष्टा करता का? कारण दिवसभर बाळ वगैरे घरीच असणार ना. मी आधीच लगेच मनावर घेते कोणती पण गोष्ट. <laughs> नाही होतं ते ह्याच्यावर काय ते प्रत्येक चॅनेलवर होतं त्यांचं ते. शीतलताई, आज तुम्ही का हो नाही लाईव्हवर आलता? असं त्याच्यामुळे चेहरा दाखवत नाही. आरतीताई welcome आहे. जय श्रीराम. राधे राधे, Om nm shivay. तुम्हाला विश्वास असेल तर नका आवाज देऊ देऊ नाही तर चालू द्या मग लेकरांचा आवाज. ताई तुमची इच्छा. अच्छा, नाही हो, मला माहिती नाहीये म्हणून तसं म्हटलं ना, विचारलं तुम्हाला. विचारलं. Thank you thank you माऊली दादा. Thank you so much माऊली दादा, सपोर्ट केल्याबद्दल.
Thank you माऊली दादा, thank you, thank you, आभारी आहे. शीतलताई गेलात का CC वरून? Thank you माऊली दादा, thank you, thank you. हां योगेश बोला ना. योगेश तुम्ही कुठून आहे हो? जेवण झालं का तुमचं? कसे आहेत सगळे?
मला.
<laughs> योगेश, मनीषा ताई आपण काय करतात? मी काहीच नाही करत, मी घरीच असते सध्या तरी. पण जायचा विचार, कामाला जायचा विचार चालू आहे आता. पाहीन गेल्यानंतर व्हिडिओ पण बनवेन.
केस आले.
Welcome आहे तुमचं सगळ्यांचं. नगरसूल येवला, येवला हे म्हणजे काय गाव आहे का? नगरसूल येवला. Welcome आहे तुमच्या सगळ्यांचं. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा प्लीज, सपोर्ट करा एक दुसऱ्यांना. वेट करा 15 मिनिटे गाडीवर आहे. ओके ओके ठीक आहे योगेश, योगेश दादा ओके.
गेलो.
तिथे
अच्छा,
नाही चालली. अगं टावेल
दोन्ही योगेश आहेत ना. हम्म, हम्म,
दादा, तिचा टावेल.
हम्म.
ते जाय कुत्र्याचं.
कुत्र्याचं नाही, दादाचा.
अच्छा अच्छा, येवला तालुक्यात नाशिक जिल्हा. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
मी कुत्रा आहे.
असं आहे का?
Welcome आहे. Welcome back all friend. Comment करा, कमेंट करा.
तुझं सगळी करताना जाताना.